नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो, DMERचं वेळापत्रक आलेलं आहे, सर्वांना माहीत असेल तर माहीत नसेल तर माहिती करून घ्या की 19 तारखेपासून पुढच्या मंथमध्ये तुमच्या ज्या आहेत त्या परीक्षा त्या ठिकाणी चालू होणार आहेत. सो त्याला अनुसरून सगळ्यात मागं राहणारा भाग, सगळ्यात अवघड वाटणारा भाग म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता आहे. सो आजपासून आपण काय करणार आहोत, जे TCSनं 2025च्या ज्या काही परीक्षा झाल्यात ना, तर त्या सर्व परीक्षेतले जेवढे होतील तेवढे परीक्षेपर्यंत आपण MCQ या ठिकाणी कव्हर करणार आहोत. ज्या काही ट्रिक्स वगैरे आहेत त्या सर्व या ठिकाणी पाहूयात आपण आणि त्याला अनुसरून या सर्व पद्धतीचे प्रश्न इथं कव्हर करणं अशक्य आहे, वारंवार सांगतोय. सो माझ्याकडे हे अशा पद्धतीचे PDF स्वरूपामध्ये स्टडी मटेरियल आहे, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. सो यासाठी काय करा, या नंबरवरती संपर्क करून द्या आणि पेड आहेत बरं, त्या फ्री नाही आहेत हेही सांगतो तुम्हाला. ओके, सो असो, आता हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. सो परीक्षेपर्यंत बऱ्यापैकी काय बरंच कव्हर होऊन जाईल. सो पहिला प्रश्न पाहूयात, नवीन आहे बघा. इंग्रजी वर्णक्रमानुसार दिलेल्या माहितीत किंवा मालिकेमध्ये जे काही प्रश्नचिन्ह आहे त्याच्या जागी येणारं आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. हे ब्लर दिसण्याचं कारण याचं आहे की सरळ प्रश्नपत्रिकेतून हे प्रश्न घेतलेले आहेत. सो एवढा विश्वास तरी बाळगा. तर आता बघा, याच्यामध्ये जर बघितलं MDR, HYM, परत CTH आणि XOC अशा पद्धतीनं दिलेलं आहे. सो स्पेशली काय करायचं, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये याचं आपल्याला हे सगळं क्रम वगैरे शोधायचं आहे. जर बघितलं यम आणि हे बघा, अशा पद्धतीने जेव्हा तुम्हाला सिरीज येते ना, तर याचा सहसंबंध याच्याशी लावायचा, याचा याच्याशी आणि याचा याच्याशी आणि येणारा पुढचा याच्याशी. ओके, या पद्धतीनं करा, बाकी जास्त डिटेलमध्ये बघत बसू नका. आता बघा, याचा सहसंबंध पाहून घ्या. यम परत याचा सहसंबंध कशाशी, HC लावूयात, याचा एचचा सहसंबंध सीशी आणि सीचा सहसंबंध XC. Okay, so as it is. आता यमचा जर विचार केला तर माझ्या मते यमचा जे काही वर्णमालिका आहे त्याचा कितवा क्रमांक आहे, तर 13व्या क्रमांकावर यम आहे. त्याच्या मागे 5व्या क्रमांकावर काय आहे, हे एच आहे. म्हणजे यांच्या दोघांमध्ये कितीचा फरक आला, 5चा फरक आला. ओके, परत एचपासून मागं सी कितव्या, परत 5व्या क्रमांकावर, कारण का सी पुढून जर पाहिलं तर तिसऱ्या क्रमांकावर आहे ना. परत एक्स जर बघितला तर सीच्या मागं जा, सीच्या जर मागं गेलात तर स्पेशली बघून घ्या, XYZ येतं ना. सो सीच्या मागं बी आहे, पीच्या नंतर ए आहे, परत एच्या जर मागं गेलं झेड आणि वाय, म्हणजेच बी पहिला, दुसरा ए, झेड तिसरा, चौथा वाय आणि एक्स. म्हणजेच हा जो आहे तो सी पासून परत कितव्या क्रमांकावर आहे? परत मागं पाचव्या क्रमांकावर आहे. ओके, सो या पद्धतीनं आपल्याला काय मिळालं की पुढचं पद येणारं काय असेल तर एक्सपासून मागं पाचव्या क्रमांकाचं असेल. तर एक्सपासून जर मागं पाचव्या क्रमांकाचं घेतलं किंवा एक्सचा जर क्रमांक वगैरे जर बघितला तर माझ्या मते 24वा आहे. ओके, 24वा म्हणजेच आता येणारा जो काही अक्षर असेल ते या 24आचं म्हणजेच 19वां. 19वां कोणतं आहे तर यस येतं. ओके, सो यस कुठं आहे? सगळ्या ठिकाणी आहे, त्यामुळे सगळे ऑप्शन बरोबर आहेत. आता पुढचा अंक आपल्याला काय आपण त्याला म्हणू शकतो की पुढची मालिका आपल्याला शोधायची आहे. ॲज it is डीचा सहसंबंध वायशी लावा, वायचा सी टी सॉरी टीची लावा, टीचा ओशी आणि ओचा येणारं जे काही अक्षर असेल ती. त्याच पद्धतीनं बघा इथंच 5चा फरक दिसतोय आपल्याला. डी जो आहे तो पुढून चौथ्या क्रमांकावर आहे आणि डी पासून मागं परत मागं जा तर डी पासून परत मागं जर पाचव्या स्थानावर गेलात तर कुठलं येईल तर ते म्हणजे वाय येईल. ओके, वायपासून परत मागं पाचव्या स्थानावर कोणतं अक्षर आहे तर वायपासून टी येईल. परत टीपासून मागं पाचव्या स्थानाचं अक्षर घ्या. तर ॲज it is जर सांगायला गेलं तर हे मागं पाचव्या क्रमांकाचे अक्षरं ते घेत आहेत. त्याच पद्धतीने ओ येतं. ओच्या मागं जर बघितलात पाचव्या क्रमांकाचं अक्षर कुठलं येईल तर जे त्या ठिकाणी येईल. ओके, सो हे आपल्याला ऑप्शन दिसतंय एस जे एक्स. हे बघा, तुम्हाला परीक्षेत दोन ऑप्शन जर मिळाले आणि बाकी कोणत्याच ऑप्शनमध्ये ते दोन ऑप्शन नसतील तर सरळ डोळे झाकून क्लिक करा आणि पुढे निघून जा, कारण का तुमच्याकडे वेळ आहे ना खूप कमी असतं त्यामुळे. आणि परत group level, group timing level आहे, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा. ओके, सो ही विनंती आहे. परत आता हे आलं लक्षात, फक्त दोन ऑप्शन कुठं आहेत, एस आणि जे, दुसरीकडे कुठं आहे का ऑप्शनमध्ये नाही आहे. त्याच्यामुळं आता हे थर्ड शोधत नका बसू, आपल्याला काय तिथं कन्फर्मेशन घ्यायची नाही आहे. याच्यामध्ये ऑप्शन आहे म्हणजे तेच बरोबर असतं. ओके, हां, हे लक्षात ठेवा. परत पुढं बघा, आता इथं काय दिलंय, ॲज it is हे इंग्रजी वर्णमाला आहे, त्याच्यामधले 4 अक्षरापैकी 3 समान आहेत असं दिलेलं आहे आणि वेगळं आपल्याला शोधायचं आहे. तर आता इथं जर बघितलात तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी काय दिले की सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे, कंसामध्ये कंस करून त्यांनी सांगितले, त्याला फॉलो करा बरं. हां, तर त्यांनी काय म्हटलंय की गटात न बसणारा अक्षर समूह हा त्यातील व्यंजन जे आणि संख्येवर किंवा अक्षर समूहातील त्यांच्या स्थानावर आधारित नसावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. आलं लक्षात? म्हणजेच त्यांचा जो काही स्थान आहे त्याच्यामध्ये डिफरन्स नसावा. जसं की डी आणि व्ही, डीच्या मागं जर बघितलं, आता आपण वर पाहिले ना, तर हे स्थानातला फरक झाला, हा नसावा त्यांनी असं सांगितलेलं आहे. ओके, तर आता बघा, आता हे दोनही नसावेत, बट ॲक्च्युअलमध्ये आन्सर कोणतं आहे ते आपण शोधूयात.
आता बघा इथं काय दिलंय जर बघितलात, आता हे तर स्थान आपल्याला घ्यावंच लागणार बरं, हे लक्षात ठेवा. बट स्थानावर आधारित तिथांचं काय नसावं, फरक नसावा असं त्यांनी म्हटलंय. ओके, हां, तर डीचा जर विचार केला तर कितव्या क्रमांकाचं अक्षर आहे? डी आहे चौथ्या क्रमांकाचं. ओके, परत व्हीचा जर विचार केला तर व्ही आहे कितव्या क्रमांकाचं? 22व्या क्रमांकाचं. आलं लक्षात? हां, परत एन हा कितव्या क्रमांकाचा आहे? एन जर बघायला गेलं तर माझ्या मते कितवा येईल रे तो? 18वा येईल ना? हां, नाही 18वा नाही, 14वा येईल. ओके, आता बघा याच्यामध्ये नेमका फरक काय आहे जर बघितलं, 22 हा सगळ्यात मोठा अंक आहे किंवा आतमधला अंक आहे, तर 22मधून 4 जर काढून टाकलात तर किती येतं? 18 येतं. त्याच पद्धतीनं हे जे दिलेत काय 14, आता हे म्हणजे अशा पद्धतीनं घ्या ना, म्हणजेच जी काही उजवीकडील संख्या आहे त्या उजवीकडील संख्येमधून डावीकडील संख्या काय करा, मायनस करा, किंवा हे असू द्या किंवा हे क्रम वगैरे मांडून घेऊयात आपण. तर आता बघा आईचा कितवा क्रमांक आहे? माझ्या मते ह्या कितवा आहे? आईच्या बाबतीत जर बघितलं तर 9वा येईल ना. हां, एचा पहिला आहे आणि यसचा आता जर आपण पाहिलं 19वा क्रमांक आहे. ओके, व्हिडिओ जरी लॉंग होत असला तरी सगळा बघा, सगळे प्रश्न आलेले आहेत. परत एचा कितवा क्रमांक आहे? पहिला, यसचा 19वा आणि केच्या बाबतीत जर बघितलं तर हा 11वा क्रमांक आहे. ओके, परत आरचा कितवा क्रमांक आहे? आरचा 18वा क्रमांक आहे. परत यूचा 21वा आणि बीचा दुसरा क्रमांक आहे. हे आपण लिहिलं क्रमांक वगैरे. आता यातला कॉमन फरक काय आहे आपल्याला शोधायचं आहे. बघा आता याच्यामध्ये जर कॉमन बघितलं तर 18 वगैरे दिसतंय का, म्हणजे एकमेकाच्या संख्येचं, जसं की 22मधून 4 काढलात 18 येतात. परत 19मधून जर 1 काढलं तरीसुद्धा 18 येतं. ओके, परत इथं बघा 19मधून परत 1 काढलं तर 18 येतं. म्हणजे कॉमन आपल्याला काय दिसलं या ठिकाणी, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये कोणाचाही सहसंबंध लावा त्या ठिकाणी 18 आपणाला दिसतो. ओके, सो 18मधून तुम्ही 2 17 येतात. परत 21मधून जरी तुम्ही 2 केलात तर किती येतात? 19 येतात, लक्षात ठेवा. Okay, so as it is हे एकमेकाची वजाबाकी करून सुद्धा आपल्याला काय 18 भेटतोय का? नाही भेटत. त्यामुळं याच्यातला वेगळा असणारा हा आहे, लक्षात ठेवा. हा, अशा पद्धतीनं तुम्हाला लावावं लागेल. नोट डाऊन करून घ्या आणि सगळा प्रश्न तुम्हाला वाचावाच लागेल. हाही सर्वात महत्त्वाचा फॅक्टर आहे. आलं लक्षात? हां, चलो. आणि अजून एक, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. ओके, हां, जर तुम्हाला असं हे जर हवं असेल म्हणजे काय म्हणू शकता की स्टेप बाय स्टेप. आता इथं बघून घ्या, या संख्येतून ही संख्या जर वजा केली तर इथं 18 येतं. परत 14मधून 22 वजा केली तर -8 येतं. ओके, हां, हेही सांगतो. परत 1मधून 9 जात नाही, त्यामुळे इथं काय 1मधून 9 जर गेले तर -8 येतं ना, हां मायनसमध्ये जाईल ना. परत 19मध्ये 1 गेलं तर +18 येतं. ओके, हां ॲज it is 19मधून 1 गेलं तर +18 येतं. परत 11मधून 19 गेले तर -8 येतं. म्हणजे इथं कॉमन असणारा अक्षर कुठला आहे? -8 +18, -8 +18, -8 +18. ॲज it is त्याच पद्धतीनं आहे का? 21मधून 8 गेले तर इथं किती? +3 येतं ना. सो ॲज it is हा डिफरन्स आहे. हे एवढं कॉमन पद्धतीनं सांगतोय, नोट डाऊन करून घ्या. परत काय दिले? हां, हा प्रश्न तुम्हाला टॉप लेवलचा आहे, माझ्या मते सगळ्यात सोपा प्रश्न आहे. ओके, आणि हा जर प्रश्न आला तर बिलकुल सोडू नका बरं. बेशक तुम्ही याला टिकमार्क म्हणजे काय 100% मार्क मिळतातच तुम्हाला. या ठिकाणी फक्त डोकं जाग्यावर ठेवा. आता इथं काय दिले? ए म्हणजे भागाकार दिले, बी म्हणजे गुणाकार आहे, सी म्हणजे अधिक आहे, डी म्हणजे मायनस आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला काय म्हटलंय, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? As it is same to same मांडून घ्या. 17, डी म्हणजे काय म्हटलंय त्यांनी? डी म्हणजे मायनस आहे ना, हां, तर 17 मायनस, परत 32 जशाच तसं घ्या 32, परत ए दिले, ए म्हणजे भागाकार आहे ॲज it is. त्याच्यानंतर 4, परत इथं काय येईल? सी म्हणजे प्लस येईल, 5, परत बी म्हणजे गुणिले आणि 6. आता पाहून घ्या, 32 भागिले 4, सगळ्यात अगोदर भागाकार करायचा असतो, कंचे भागू बेव. ओके, सो पहिलं भागाकार करा, नंतर गुणाकार करा, नंतर बेरीज करा, नंतर वजाबाकी करा. हे नोट डाऊन करून घ्या. जशाच तसं 17 लिहा, इथं 8 चौक 32 येतं ना, 32 भागिले 4 म्हटलं तर किती येईल? 8 येईल ना. हां, परत इथं हे प्लस 5 गुणिले 6 करा, 5 गुणिले 6 किती झाले? 30 झाले. ओके, सो ॲज it, एक मिनटं, इथं 8 आला आहे, हां हे 4 हा कटला ना, हां हे 30 इथं येईल ना. ओके, एक मिनटं, हां इथं अजून बघा, हां 17 मायनस सॉरी -8 केलं तर इथं 9, ओके प्लस 30, आता इथं किती आलं? 39. आता बघा हे 39 आपलं झालं उत्तर. ओके, आता काही काही जणांना वाटत असेल की सरळ सरळ खरं तर इथं बेरीज करायला हवं होतं. हो मान्य आहे, बट लक्षात ठेवा इथं जर 38 झाले, 38 हे 17, 17मधून जर समजा 38 मायनस केलं तर हे मायनसमध्ये उत्तर जाईल ना. सो मायनसमध्ये असणारा ऑप्शन आहे का हे बघा अगोदर. तिथं परीक्षेमध्ये जर ऑप्शन मायनसमध्ये असेल तर ही ट्रिक व्यवस्थित वापरा, जर तिथं मायनसमध्ये नसेल तर ॲज it is हे 17मधून 8 मायनस करायचे आणि इथं 9 येतं, परत 30, हे ॲज it is 39. म्हणजे तुम्हाला काय सांगतोय की एका प्रश्नाचे दोन उत्तरं असू शकतात बरं.
त्याच्या ट्रिकवर अवलंबून आहेत, बट ऑप्शनकडे लक्ष देऊन तुम्ही उत्तरं काढा, विनंती आहे. ओके, हां, परत पुढं बघा. आता बघा इथं काय दिलंय, सुरेश ए पॉईंटपासून सुरू करून दक्षिणेकडे 48 किलोमीटर गाडी चालवतो. प्रश्न वाचून घेण्यापेक्षा सरळ सरळ मांडणी करतो. ओके, तर बघा आता इथं सरळ सरळ प्रश्न वाचण्यापेक्षा काय करूयात आपण, सरळ प्रश्नानुसार चालूयात. ओके, आता बघा इथे विश्लेषण घेतो खाली, हां म्हणजे काय आपल्याला कळून जाईल की ॲज it is. बघा सुरेश ए पॉईंटपासून, म्हणजे समजा ए पॉईंट त्याचं या ठिकाणी आहे. ओके, किंवा आपण काय करूयात, याला माझ्या मते थोडं फोल्ड करू असू दे. हां, तर बघा आता इथं काय दिले की सरळ सरळ ए पॉईंट या ठिकाणी आहे, हे इथं ए मार्कडाऊन करूयात. तर ए पासून सुरू करून आता सर्वात अगोदर दिशा मांडून घेऊयात. इथं पूर्व, इथं पश्चिम, ओके, इथं दक्षिण आणि इथं काय येईल, उत्तर येईल वरच्या दिशेनं. ओके, असू द्या, किंवा हे ॲज it is इथं घ्या. तर बघा आता इथं काय आलंय, सरळ सरळ सोप्या भाषेत जर बघायला गेलं तर त्यांनी काय काय दिले की सुरेश जो आहे तो ए पॉईंटपासून सुरू करून हा काय केला, 48 किलोमीटर दक्षिणेकडे गेला, म्हणजे या ठिकाणी गेला. आता याचं दक्षिणेकडे तोंड आहे म्हटल्यावर तर उजवी दिशा ही असेल, डावी दिशा ही असेल. ओके, तर तो काय केला, उजवीकडे वळण घेतला. उजवीकडे तो किती किलोमीटर गेला, 67 kilometre. Okay, as it is. हा, परत तो काय गेला, आता याचं जे तोंड आहे ते पश्चिमेकडे आहे, त्याच्यामुळं उजवी दिशा उत्तरेकडे असेल, त्यामुळे परत तो उजवीकडे वळाला. तो किती गेला, 68 किलोमीटर. हा किती आला होता, 48. म्हणजे तो जो काही स्थान होतं ना, तर याच्यापासून हा 20 किलोमीटर पुढे निघून गेला, म्हणजे असं आयताकार वगैरे जर धरला तर. ओके, सो हा काय गेला, आता इथं 68 टोटल लेंथ आहे, आता इथं 48 आहे. ओके, म्हणजेच त्याचं हे जे आहे उत्तर दक्षिण अंतर हे ॲज it is परिपूर्ण 68 आहे. जर अगोदर जर कंपॅरिझन केलं त्याच्या स्थानापासून हे 48 आहे. जर बघितलं तर त्याचं उत्तर आणि दक्षिण अंतर किती वाढलं, 20 किलोमीटर त्यानं वाढलं. ओके, हे थोडं लक्षात ठेवा. परत तो काय केला, हा 68 किलोमीटर हा गेला, त्यानंतर परत तो उजवीकडे वळाला, उजवीकडे म्हणजेच पूर्व दिशेला गेला. तो किती गेला, 68 किलोमीटर. आणि अगोदर किती होतं त्याचं पूर्व आणि पश्चिमचं अंतर, हे 67 किलोमीटर. ओके, हां, तर हे 67 काय करा, हे 78मधून मायनस करा, म्हणजे किती येतील, 11 किलोमीटर. ओके, हे आलं. हां, तर यांच्या दोघातलं अंतर किती झाला, हा 20 किलोमीटर. ओके, परत आता बघा हा या ठिकाणी येऊन पोहोचला, कुठं, 78 किलोमीटर हे पूर्ण टोटल लेंथ आहे बरं हे. ओके, हां, तर पुढं काय दिलं की परत तो उजवीकडे वळण घेतो, हा या परत पूर्वेकडे तोंड आहे याचं म्हटल्यावर तर उजवी दिशा ही असेल. परत हा 20 किलोमीटर, म्हणजेच यांच्या दोघातला जो काही 48पासून हा 68 क्रॉस केला होता ना, सो ॲज it is हे सुद्धा 20 किलोमीटर आणि हे सुद्धा, म्हणजे इक्वली आलं हे. तर इथं काय दिले की हा आला पी पॉईंटला. ओके, हां, तर आता आपल्याला काय विचारलंय की पुन्हा ए पॉईंटवर पोहोचण्यासाठी, ए पॉईंटवर म्हणजेच यांच्या दोघातलं जे काही अंतर 11 किलोमीटर आहे ते त्याला पार करावं लागेल आणि त्याला कोणत्या दिशेला, पश्चिमेला जावं लागेल. ओके, हां, आलं लक्षात? व्यवस्थित बघून घ्या, खूप खूप सोपा प्रश्न आहे, माझ्या मते काय खूपच सोपा आहे. ओके, हां, तर इथं आपल्याला काय 11 किलोमीटर पश्चिमेला उत्तर बरोबर आहे. ओके, किंवा मी तुम्हाला एक मांडणी करून देतो, ती मांडणी पाहून घ्या. हे ॲज it is हे पॉईंट ए पॉईंट आहे, हा नोट डाऊन करून घ्या. आता हा सरळ इथं 48 गेला, अंक लिहितो, परत इकडं कितपत गेला, हा ॲज it is 67 गेला, परत इथून इथपर्यंत जर बघितलं तर हा 68 गेला. ओके, हां, परत इथून इथपर्यंत जर हा किती गेला, 78 किलोमीटर आणि ॲज it is हा 20 किलोमीटर. तर त्याला इथून एवढं अंतर आपल्याला शोधायचं होतं. सो ॲज it is या दोघांचे वजाबाक्या वगैरे करून घ्या. हा जो काही 20 किलोमीटरचा अंतर आहे तो डिफरन्स यानं भरून काढला आहे. सो ॲज it is हा त्याला 11 किलोमीटर याला पश्चिमेला जावं लागेल. हे अशा पद्धतीनं सोपा आणि सरळ भाषेमध्ये उत्तर आहे. ओके, हां, जास्त त्याला डिफरन्शिएसेस किंवा जे काही जास्त डोक्याची भानगड नका करून घेऊ, अतिशय सोपा प्रश्न आहे. ओके, पाहूयात पुढं. आता बघा, एका विशिष्ट भाषेमध्ये फ्रोम हा जो आहे तो 1854 या भाषेत लिहितात, रोम जो आहे तो 4825 असं लिहिलं जातं. ॲज it is लिहून घ्या. एफला त्यांनी 1 म्हटलंय, आरला त्यांनी काय म्हटलंय 8 म्हटलंय, परत ओला त्यांनी काय म्हटलंय 5 म्हटलंय आणि यमला 4 म्हटलंय. यातले तुम्हाला काय करायचं आहे की जे काही कॉमन कॉमन शब्द आहेत ते तुम्हाला शोधायचं आहे. आरला, आर कुठं आहे, आरला 8 म्हटलं. ओके, ॲज it is हे इथं लिहून घ्या वाटल्यास. आर इथं काय दिले 4 आहे ना, सॉरी हां, आरला 4 आहे. परत ओच्या बाबतीत जर विचार केलं तर किती आहे, 8 आहे. ओके, परत एच्या बाबतीत त्यांनी काय दिले 2 दिले. हं, परत यमला त्यांनी काय दिले 5 दिले. ओके, हां, तर आता बघा तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर याच्यामध्ये नवीन जर आलं, ओके, लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये इथं एफ दिलाय आणि या ठिकाणी एफ नाही आहे. ओके, किंवा हे जे दिलंय सरळ सरळ सोप्या भाषेत तुम्ही काय करा, हे जे आपल्याला काय विचारले एसाठी कोणता संकेतांक असेल तर हे जे दिलं आहे ना थर्ड नंबर, हे ॲज it is 2 लिहून टाका. आता हे का आले हे बघा, इथं बघा सरळ आणि सोप्या भाषेत बघा, इथं तीनही अक्षर कॉमन आहेत ROM आणि इथं सुद्धा ROM, हे तीन अक्षर आलेत ना. सो या तीन अक्षरांसाठी कॉमन आलेले शब्द लक्षात ठेवा.
8 5 4 हे कोणत्या अक्षरासाठी आहेत हे नका बघत बसू. तीनही कॉमन अक्षरं आलेत ना, हे 8 5 4, परत इथं 8 5 आणि 4, हे तीनही अक्षर कॉमन कोणत्याही ठिकाणी जरी आले तरी येणं आवश्यक आहे. ओके, सो आता इथं वेगळा असणारा हा 2 आहे आणि इथं हा 1 आहे, म्हणून एफसाठी हा 1 आहे आणि ओसाठी हा 2 आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला परत परत सांगतोय, खूप सोपे असतात प्रश्न, जेवढा जास्त होईल तेवढं फास्टमध्ये प्रॅक्टिस करून घ्या, विनंती आहे. ओके, परत आता बघा, अशा पद्धतीने तुम्हाला डोकं फिरवणारा हा प्रश्न येतो, बट एकदम सिम्पल टेक्निक सांगतो. हे अशा पद्धतीनं मांडणी जी दिलेली आहे त्या पद्धतीने करा. उत्तरेकडे तोंड करून एका सरळ रांगेत बसलेले आहेत, म्हणजे हे उत्तर दिशा धरा आणि हे सरळ एका रांगेमध्ये बसलेत. हे सगळ्यांचे तोंड त्या ठिकाणी आहेत. किती जण आहेत? 7 व्यक्ती. 1 2 3 4 5 6 आणि ॲज it is 7. Okay, हां, 1 2 3 4 5 6 7, हां, हा सोडून घ्या, हा वालाच पहिला आहे धरा आणि हा शेवटचा. आता इथं काय दिलंय की यस आणि पी यांच्यामध्ये केवळ 3 व्यक्ती आहेत. सो आता जर समजा यस हा पहिल्या क्रमांकावर लिहिला आणि पी कितव्या क्रमांकावर येईल? माझ्या मते चौथ्या क्रमांकावर येईल ना, पहिला दुसरा तिसरा चौथा, पाचव्या क्रमांकावर येईल, कारण का त्यांच्या दोघांमध्ये किती आहेत? तिघं जण आहेत ना, 1 2 तिघं जण सोडून द्या. हां, हे 3 व्यक्ती आहेत. परत यन ही पीच्या लगतच डावीकडे, पी उजवीकडं इकडं वर तोंड आहे म्हणल्यावर तर डावी दिशा ही झाली, यन ही असेल. ओके, परत काय दिले डावीकडे, क्यूच्या उजवीकडे कोणीही बसलं नाही. समजा आता हे उजवी दिशा झाली, ही डावी झाली. ओके, क्यूच्या उजवीकडे कोणी नाही म्हणजे ही काय झाली? शेवटची झाली. ओके, हां, परत पुढं बघा काय दिले, उजवीकडे कोणी बसलं नाही, क्यू आणि यन, यन इथं आहे, केवळ 2 व्यक्ती बसलेले आहेत, पी एक आहे, इथं XYZ समजा कोणीतरी असेल. ओके, हां, तर आपल्याला काय विचारलंय किंवा इथं एखादा व्यक्ती समजा काय लिहूयात आपण, इथं यू आहे समजा. ओके, हां, तर परत हां, यांच्या दोघांमध्ये केवळ 2 व्यक्ती आहेत, आले 2 व्यक्ती पी आणि यू. आता आपल्याला काय विचारलंय, टी, टी कुठं आहे? आता हे याच्या दोघांमध्येच एक टी उरलाय ना, कारण का आपले इथं किती झाले, 1 2 3 4 आणि 5 जण मिळाले ना, आता फक्त दोघं उरले. तर काय दिलंय, टी ही ओच्या लगतच उजवीकडे बसली आहे. टी समजा इथं, तर हिच्या उजवीकडे कोण झाली, ओ, कारण का यू जो आहे तो आपण ऑलरेडी इथं घेतलाय. का घेतलाय, या दोघांमध्ये यूचा सहसंबंध नव्हता. ओके, आणि काय दिले तर यू हा इथं आहे आणि टी यांच्यामध्ये टी हा इथं आहे, यू आणि कुठं दिले हे टी या ठिकाणी आहे, तर यांच्यामध्ये किती व्यक्ती बसलेल्या असतील अशा पद्धतीनं विचारलेलं आहे. एक मिनटं, काय दिले, हां हां, टी ही ओच्या, हां म्हणजे इथं येईल ना, टी हा इथं येईल, ओच्या उजवीकडे म्हटलंय ना, हां, हे उजवी दिशा झाली. ओके, हे बाय मिस्टेक पडलं, नोट डाऊन करून घ्या. आता यू आणि टीच्या मध्ये कोण कोण आहे, तर किती व्यक्ती आहेत, तर दोघं जण या ठिकाणी आहेत, एन आणि पी. सो हे दोन उत्तर आपलं बरोबर असेल. आलं लक्षात? माझ्या मते सगळं समजत असेल. समजत असेल तर एकदा लाईक वगैरे करून द्या. अशाच पद्धतीचे सगळे प्रश्न जेवढे होतील तेवढे सोडून देईन मी तुम्हाला, काळजी नका करू. फक्त अभ्यास करा तुम्ही त्याला अनुसरून. परत खालील अक्षर मालिकेत चिन्ह मालिकेमध्ये संदर्भ घ्या आणि खालील प्रश्नाचं उत्तर द्या. मोजणी केवळ डावीकडून उजवीकडे करावी अशा पद्धतीनं विचारलंय. कोणती? हे दिलंय त्यांनी डावं आणि उजवं. तर आता काय दिलंय की डावीकडून उजवीकडे, म्हणजे याच पद्धतीने तुम्हाला जावं लागेल. तर यात अशी किती चिन्हे आहेत ज्याच्या लगतच, म्हणजेच अगोदर, आधी एक अक्षर येतं, अगोदर म्हटलंय एक अक्षर यावं आणि नंतर देखील एक अक्षर यावं, अशा पद्धतीनं ओळखलंय. तर आता जर बघितलं चिन्ह किती आहेत, इथे एक आहे, इथे एक आहे, 2 3, परत इथे एक आहे, हे सुद्धा चिन्हच आहेत बरं, नोट डाऊन करून घ्या. आता आपल्याला काय विचारलंय की अगोदर अक्षर आला पाहिजे, या ठिकाणी दिसतंय, या चिन्हाच्या अगोदर सुद्धा आहे, नंतर सुद्धा आहे. ओके, याला मार्क करून घ्या. परत आता बघितलं हा चिन्ह आहे, याच्या अगोदर आहे बट नंतर सुद्धा चिन्ह आहे, हा तर चिन्ह सगळीकडं, हा सुद्धा नाही आहे त्याच्या, हा सुद्धा चिन्ह आहे, याच्या नंतर आहे बट अगोदर आहे का नाही आहे, त्यामुळे हे कन्सिडर होणार नाही. तर फक्त आणि फक्त आपल्याला काय एकच अक्षर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ओके, सिरीज फार मोठी झाली मान्य आहे, बट असू द्या, लाईव्ह जर घेतला असेल तर फार लांब गेला असतं. ओके, हे हा बघा, हा एक सोपा प्रश्न तुम्हाला सांगतोय, पॅटर्न नोट डाऊन करून घ्या. ॲज it is याच पॅटर्नचे प्रश्न जर पडतीलच, 100% तर म्हणणार नाही, बट 99.9% तर 100% म्हणण्यापेक्षा हे म्हणतो की येतीलच म्हणून. बाकी शेवटचा प्रश्न काय करा, कमेंट करून द्या. सोपा आहे, ॲज it is तशाच पद्धतीचा प्रश्न. काय दिले, DEFGSTU हे गोलाकार टेबलाभोवती मध्यभागाकडे तोंड करून बसलेले आहेत. हा प्रश्न आपण सोडवला आहे. असा वर्तुळ मांडणी करून घ्या, हे सगळं मध्यभागाखाली बसून आहेत. तर सरळ सरळ जी, जी कुठं आहे, जी इथं आहे, जीच्या उजवीकडून समजा जी इथं आहे, जा असो, मी तुम्हाला एक्सप्लेनेशन देण्यापेक्षा कमेंट करून द्या. बाकी व्हिडिओ कसा वाटला अवश्य लाईक वगैरे करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं बरोबर, जेवढा जास्त तुम्ही सपोर्ट करसाल तेवढं फास्टमध्ये तुम्हाला सगळं प्रोव्हाइड करून देतो. त्यामुळे जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ॲक्च्युअलमध्ये पॅटर्न सांगणारे खूप कमी आहेत बरं, त्यांना जपा जेवढं जास्त होईल तेवढं. बाकी तुमची इच्छा. बाकी भेटेन तुम्हाला पुढच्या भागामध्ये. ज्यांना कोणाला टेक्निकल नॉन टेक्निकलचे नोट्स MCQs हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या, खाली माझा नंबर आहे. धन्यवाद.